नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एका सशाची आणि सिंहाची गोष्ट. मित्रांनो, गोष्ट खूप चांगली, छान आणि मजेदार आहे. लहान मुलांसाठी ऐकण्यासाठी खूप मस्त गोष्ट आहे. तुम्ही ही शांत चित्तेने ऐका. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे खाली असेल ती बेल आयकॉनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टीची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. गोष्ट चालू करत आहे. गोष्टीचं नाव आहे ससा आणि सिंह. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. एका जंगलात एक क्रूर सिंह राहत होता. तो दररोज एका प्राण्याला ठार मारीत असे. एके दिवशी सर्व प्राणी एकत्र आले. सर्व प्राण्यांनी त्या सिंहाला तू प्राण्यांना ठार मारू नकोस अशी विनंती केली. माझ्या जेवणाच्या वेळी रोज एक प्राण्याला माझ्याकडे पाठवा, म्हणजे मी अन्य प्राण्यांना त्रास देणार नाही, असे सिंह म्हणाला. ज्या दिवशी एकही प्राणी येणार नाही त्या दिवशी मी तुम्हाला सर्वांना ठार मारीन, अशी धमकी त्या सिंहानं सर्वांना दिली. मग मित्रांनो काय झालं, रोज ठरल्याप्रमाणे एक एक प्राणी सिंहाकडे जाऊ लागला. एके दिवशी सशाची वेळ आली. तो सिंहाकडे जायला निघाला तेव्हा रस्त्यात त्याला एक विहीर दिसली. विहीर दिसताच सशाला एक कल्पना सुचली. आनंदात ससा दिवसभर जंगलात फिरत राहिला. संध्याकाळी उशिरा तो सिंहाच्या गुफेपाशी गेला. सिंहाने त्याला गुरगुरत विचारले, काय रे, दिवसभर तू कुठे होतास? ससा अत्यंत नम्रपणे म्हणाला, मी येतच होतो, पण रस्त्यात मला दुसरा सिंह भेटला. त्याने मला अडवले. मग मित्रांनो, सिंहाने त्याला रागावून विचारले, कोठे आहे दुसरा सिंह? ससा म्हणाला, चल मी दाखवतो. सशाच्या पाठोपाठ सिंहाची स्वारी निघाली. दोघेही विहिरीपाशी आले. ससा म्हणाला, महाराज, तो सिंह या विहिरीत लपला आहे. सिंहाने विहिरीत डोकावून पाहिले. स्वतःचे प्रतिबिंब त्याने पाहिले. ते प्रतिबिंब म्हणजे त्याला दुसरा सिंह वाटला. अत्यंत रागाने त्याने विहिरीत उडी मारली. अत्यंत खोल असलेल्या विहिरीत तो सिंह पडला आणि जंगलातील प्राण्यांचा प्रश्न कायमचा सुटला. सर्व प्राण्यांना खूप आनंद झाला. मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की शक्तीपेक्षा युक्ती कधीही श्रेष्ठ. तर मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकॉनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील.